शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी VISION NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. VISION NEWS, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
जिजामाता महिला शिक्षण प्रसारक तसंच समाजसेवा मंडळ संचलित Sadhana education English medium school and junior कॉलेजच्या नवीन शालेय इमारतीचं उद्घाटन तसंच स्वर्गीय सौ सत्यभामा लक्ष्मण गाडेकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झाला. एकलारा रोड, नाशिक रोड इथं रश्मिताई उद्धवजी ठाकरे तसंच आमदार युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या शुभहस्ते हा सोहळा संपन्न झाला. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा पल्लवी विशाल गाडेकर, उपाध्यक्षा मनीषा सागर वजरे, सचिव जयश्री योगेश गाडेकर, विशाल सत्यभामा लक्ष्मण गाडेकर, योगेश सत्यभामा लक्ष्मण गाडेकर यांच्या वतीनं रश्मी ठाकरे तसंच आदित्य ठाकरे यांचा सत्कार करून सुरुवातीला दीपप्रज्वलन तसंच शालेय विद्यार्थ्यांच्या स्वागत गीतानं कार्यक्रमास सुरुवात झाली. याप्रसंगी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. तसंच महात्मा ज्योतिबा फुले तसंच सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी दिवंगत शिवसेना नेत्या सत्यभामा लक्ष्मण गाडेकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण रश्मी उद्धव ठाकरे आणि माजी मंत्री आमदार आदित्य ठाकरे यांच्या हस्ते, तर जिल्हाप्रमुख विजय करंजकर, माजी आमदार वसंत गीते यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाला. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कोनशिलेचंही अनावरण करण्यात आलं.
पण खास करून आज जेव्हा मी ही चित्रफीत बघत होतो मगाशी, तेव्हा तेच विचार करत होतो. मी आप्पाला देखील विचारत होतो की एका महिलेने एवढी हिंमत करून, ताकद दाखवून, जिद्द दाखवून शाळा उभारणं, त्याच्यात एवढ्या विद्यार्थ्यांना शिक्षण देणं, एवढं एक मोठं ट्रस्ट उभारणं आणि सगळ्यांनाच आता पुढे ते काम कसं न्यायचं याची चिंता असते. तेव्हा आज आपण आपल्या दोन्ही मुलांनी, पूर्ण फॅमिलीने सहकार्य करून ही इमारत इथे घडवलेली आहे. खरोखर आपल्या सर्वांचंच अभिनंदन करतो. हे साधं काम नसतं, सोपं काम नसतं. एखादी शाळा, एखादं कॉलेज, एखादी अशी संस्था उभारणं, त्याला चालवणं, कारण काही गोष्ट बनवणं खूप सोपी असते कधी कधी, पण ते बनवून पुढे नेणं, चालवणं. आणि योगायोगाने मला वाटतं 10 वर्षापूर्वी, 14 वर्षापूर्वी 2010 साली उद्घाटन शाळेचं माझ्याच वाढदिवसाच्या दिवशी होतं, म्हणजे 13 जूनच्याच दिवशी होतं. हा योगायोग. मला त्यांच्या एका नातवाचा पण वाढदिवस 13 जूनच आहे. आता मला भेटला तनिष.
असो, पण आज खरोखर शाळेतून काय घडू शकतो ह्याचा जर विचार केला तर आपल्या देशासाठी शाळा हा किती महत्वाचा त्याचा जर विचार केला तर आपण हैराण व्हाल, आपल्याला आश्चर्य होईल की शाळेतून देश पुढे कसा जाऊ शकतो. आज आपण पाहतोय सगळीकडे समाज विखुरला जात आहे. धर्माधर्मामध्ये असेल, जाती जातीमध्ये असेल, विभागा विभागामध्ये असेल, जिल्ह्यांमध्ये असेल, विभागणी ही होत चाललेली आहे. या देशामध्ये, या जगामध्ये आणि कुठच्याही इतर राज्यांमध्ये जर आपण पाहिलं तर एकमेव जर अशी कुठची इमारत असेल तिथे सगळे धर्म, जात, पंथ सोडून सगळे एकत्र येतात, इयत्ता म्हणून असेल, विद्यार्थी म्हणून असेल, तर ती म्हणजे शाळा असते. आणि शाळा उभारणं म्हणजे समाजकारण करणं हा माझा ठाम विश्वास आहे. माहित नाही त्यावेळी काय विचार केला असेल महात्मा ज्योतिबा फुलेंनी, सावित्रीबाई फुलेंनी, दादाभाई नौरोजींनी, ह्या सर्वच महान मंडळींनी जेव्हा महिलांसाठी शाळा सुरू केल्या, लहान मुलींसाठी शाळा सुरू केल्या. आज विचार करा, त्यावेळी महिलांना शिक्षणापासून जे वंचित ठेवलं होतं, आज एका महिलेने शाळा उभारून आपल्याला दिलेली आहे. काय आपण नक्की विचार करायचा आणि किती यांचा किती आभार मानायचे ह्याच्यावर आपण विचार करणं गरजेचं आहे. मी माझ्या वाचनात एकदा वाचत होतो की 100 वर्षापूर्वी, 150 वर्षापूर्वी जेव्हा महात्मा फुलेंनी शाळा सुरू केल्या तेव्हा अर्थात त्याच्या आधी गुरुकुलची जी परंपरा होती ती होती, पण खूप वर्षांपूर्वी होती, शेकडो वर्षांपूर्वी होती. त्यानंतर महिलांना शिक्षणापासून दूर ठेवलं गेलं, वंचित ठेवलं गेलं. आणि जेव्हा ह्या आपल्या महान पुरुषांनी, महान महिलांनी म्हणजे सावित्रीबाई फुले असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, या सर्व लोकांनी महिलांसाठी दारं उघडली शाळेची, एक वेगळा देश निर्माण करायचा विचार केला, समाजकारण करण्याचा विचार केला. ते आज आपण बघतोय की जेव्हा महिला आज राष्ट्रपती आहेत, आपल्या मुर्मू जी असतील आपल्या महिला राष्ट्रपती, किंवा नगरसेविका असतात, किंवा आमदार असतात, खासदार असतात, संचालक असतात, हे सगळी जी ताकद आहे त्या शाळेतून निर्माण झालेली ताकद आहे. प्रत्येक शाळेतून निर्माण झालेली ताकद आहे आणि शिक्षणातून झालेली निर्माण ताकद आहे. आज मी प्रत्येक शाळेचं जेव्हा जेव्हा उद्घाटन करत असतो, माझा हा आवडता विषय आहे. मुंबई महानगरपालिकेत असो, आधी नाशिक असेल, पुणे असेल, जिथे जिथे मला मंत्री म्हणून पण बोलवायचं शाळेचं उद्घाटन करायचं, कधीही मी नाही बोलायचो नाही. कारण शाळा घडवणं, शाळेतून विद्यार्थी घडवणं म्हणजे समाजकारण करणं आहे. माझे आजोबा वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे की शिवसेनेचं ध्येय काय, तर 20% राजकारण असलं तरी 80% समाजकारण आहे. आणि त्या 20% राजकारणातून देखील, त्या 20% राजकारण देखील 100% समाजकारण करणं हे आपल्यासाठी महत्वाचं असतं.
ठाकरे यांचे स्वागत होताच विद्यार्थ्यांकडून ढोल ताशांच्या गजरात पुष्पफुलांची उधळण करण्यात आली. हे विद्यालय प्राथमिक तसंच माध्यमिक असून डिजिटल अत्यावश्यक असे सुसज्ज वर्ग देखील आहेत.
या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना जिल्हाप्रमुख विजय करंजकर, संपर्क प्रमुख दत्तानाना गायकवाड, माजी आमदार वसंत गीते, योगेश घोलप, माजी महापौर नैना घोलप, उपमहापौर प्रथमेश गीते, कामगार नेते जगदीश गोडसे, जयंत गाडेकर, माजी नगरसेवक संतोष साळवे, प्रशांत दिवे, केशव पोरजे, जगदीश पवार, सुनीता कोठुळे, युवासेना प्रमुख राहुल ताजनपुरे, मनपा अधिकारी अशोक साळवे, हेमंत रौंदळ, सतीश रौंदळ, शिवसेना पदाधिकारी नितीन चिडे, माजी मंत्री शोभा बच्छाव, भारती ताजनपुरे, सुनीता कोठुळे, योगेश भोर, अतुल धोंगडे, योगेश देशमुख, स्वप्नील औटे आदींसह Sadhana education English medium school and junior कॉलेजच्या विद्यालयातील संचालक, मुख्याध्यापक, शालेय समिती सदस्य, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी तसंच विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खरं तर आज आईचं जे स्वप्न होतं ते साकार झालं आहे असं मनापासून वाटतं. महिलांनी महिलांसाठी व परिसरातील गोरगरीब मुलांसाठी ही इंग्रजी माध्यमाची शाळा जिजामाता महिला शिक्षण प्रसारक संचलित Sadhana education English medium school या नाशिक रोड पूर्व विभागात त्यांनी 2010 साली स्थापना केली. आज तिचं भव्य अशा नवीन वास्तूमध्ये रूपांतर होतं आहे. त्याचं जे लावलेलं त्यांनी वृक्ष होता, आज त्याचं वटवृक्ष होत आहे आणि त्यासाठी आमचं भाग्य, ज्यांच्यावर आमची नितांत श्रद्धा आहे असं ठाकरे परिवारातील आमच्या रश्मिताई ठाकरे व आदित्यसाहेब ठाकरे यांच्या हस्ते हा जो कार्यक्रम झाला, त्यामुळे खरंच आईचं आज स्वप्न पूर्ण झालं आहे मनापासून, म्हणजे आम्हाला हे जाणवत आहे. आणि असंच यापुढेही समाजसेवेचं काम, समाजसेवेचा वसा जो आईने दिलेला वारसा आहे तो पुढे नेण्याचा प्रयत्न करेल. कारण की आम्हाला माहीत आहे, आम्हाला त्याची जाणीव आहे की आईने खूपच कमी वयात, कमी वेळात आमच्यावर खूप साऱ्या मोठमोठ्या जबाबदाऱ्या दिल्या. आईचं कर्तृत्वही खूप मोठं होतं, त्याची आम्हाला जाणीव आहे. त्याच पद्धतीने आईच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही हे आज समाजसेवेचं कार्य करीत आहोत, करीत राहणार. यासाठी माझे नातेवाईक असेल, माझे संस्थेतील सर्व सदस्य असतील, माझ्या परिसरातील वॉर्डातील नागरिक असेल, माता भगिनी असेल, या संस्थेत ज्यांचे विद्यार्थी शिकत आहेत ते पालक असेल, यांचं आमच्या परिवाराला भक्कम अशी साथ असते, ती नेहमी लाभत असते. त्यांची साथ व त्यांच्या सदिच्छा कायम आमच्या परिवारासोबत राहतील, राहो हीच आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. या ठिकाणी आता 550 ते 600 विद्यार्थी या ठिकाणी शिकत आहेत. नर्सरी ते 11वी 12वी कॉमर्स आणि सायन्स इंग्रजी माध्यम या ठिकाणी संस्थेच्या वतीने सुरू आहे. ही संस्थेची इमारत अशी प्रशस्त अशी असून या ठिकाणी मुलांना खेळण्यासाठी ग्राउंडही मोठा आहे व सर्व अद्ययावत सुविधा या शाळेच्या इमारतीमध्ये आहे. कम्प्युटर लॅब असेल, सायन्स लॅब असेल, म्युझिक रूम असेल, स्पोर्ट्स रूम असेल, स्केटिंग असेल, बास्केटबॉल असेल, अशा विविध असे सगळे खेळ पण शिक्षणासोबत त्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी विविध अशा स्पर्धा असतील. संस्थेचा मानस आहे की या इमारतीच्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून आपल्या नाशिकमधील मुलं मुली जास्तीत जास्त UPSC, MPSC स्पर्धा परीक्षांमध्ये कसे पुढे नेता येतील यासाठी मोठा प्रयत्न या संस्थेचा असणार आहे.
VISION NEWSसाठी दीपक कुलकर्णी, नाशिक रोड.